करूनच ठेवत जाईन मी, कारण की वाढतं वय असतं, उंची वाढते आता.
बरोबर आहे. हो.
मुलांना तर एकदम आवडला लाडू. आता मी टेस्ट करते.
एक नंबर तुझी कंबर.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त सकाळची वेळ आहे, मी जस्ट आता हेअर वॉश वगैरे घेतला, त्यामुळे केस थोडेसे अजूनही ओले आहेत. पण मी ना केस एअर ड्रायच करते, म्हणजे हेअर ड्रायरनी वगैरे करत नाही, असेच नॅचरली ड्राय होऊ देते, कारण की ते चांगलं असतं आपल्या केसांसाठी. जास्त हेअर ड्रायर वगैरे वापरला तर मग मग डॅमेज होऊ शकतात केस. पण असं कधीतरी जेव्हा तुम्हाला घाई असते, कुठेतरी पटकन जायचं असतं, तर त्यावेळेस मग हेअर ड्रायरच यूज करते. पण एरवी जेव्हा वेळ असतो माझ्याकडे तर त्यावेळेस तरी असंच नॅचरली ड्राय होऊ देते. तर त्याच्यासाठीच बाहेर आले होते आणि मस्त बागेमध्ये फिरतीये, वारं पण आहे, छान वाटतं एकदम. आणि एवढे टोमॅटो लागलेले आहेत, तर मी आईला तेच सांगत होते की आता तुझ्या हस्ते <laughs> हार्वेस्टिंग कर आणि ज्या काही गार्डनमध्ये भाज्या आहेत त्या मस्त आपण हार्वेस्ट करूया एकत्र. सो बघू थोड्या वेळाने आई आणि मी मस्त बागेतले सगळे टोमॅटो काढून घेऊ आणि आज एक रेसिपी सुद्धा शेअर करू तुमच्या सगळ्यांबरोबर.
किती टोमॅटो लागलेत ना?
भरपूरच, आणि ते सारखे काढत राहावे लागतात, नाहीतर झाड बघ ना कसं होतंय,
ओ,
झाड खराब होतं नाहीतर. म्हणजे ते कसं असतं की झाडाला असा ते सिग्नल मिळतो की आता आहेत भरपूर बिया, आता कमी केलं तरी चालेल फ्रूट प्रोडक्शन, असं तसं येते आणि मग कमी कमी येतात.
लकली. हम्म. ओके. हा.
केवढी गरमी आहे ग.
हो ना, खूप गरम आहे ग. स्नेहा, हे बघ, कच्चे टोमॅटो पण खूप आहेत. आपण कच्च्या टोमॅटोची भाजी करू शकतो. तुला माहिती आहे ना?
हो हो माहिती ना,
इंडियाला मिळतात कच्चे टोमॅटो.
विकत
हो. आणि ते म्हणजे मी बरेच वेळा आणते आपल्या इथे. आणि हे बघितलंस का केवढा मोठा टोमॅटो?
बघू, ते झाडच वेगळ्या टाईपचं आहे ग.
हो, वेगळ्या टाईपचं आहे.
हा ह्या झाडाचा पहिला आलाय आई, लाल भडक्क.
हो का?
हो, अजून येतील. हे जे हे हा टोमॅटो आहे ना, ह्याला रोमा टोमॅटो म्हणतात इथे, आणि हा जो आहे ना तो एअरलूम टोमॅटो म्हणतात ह्याला.
खाली एक आहे, पण तो अजून थोडा तयार व्हायचा. अच्छा.
हा जास्त करून म्हणजे सँडविचेस आणि बर्गर किंवा त्याच्यामध्ये इथे लोक हे करतात. अजून त्याला पण ग्रीन टोमॅटो भरपूर आलेत.
भरपूर आहेत आणि म्हणजे पिकतात पण खाली, पण अ, अजून जरा व्हायला पाहिजे.
हम्म, इकडे ह्या झाडाला बघा, ते पण आहे बारके टोमॅटो.
हे बघ इथं पडलं
हम्म.
Organic tomato. काय करायचं आता टोमॅटोचं? कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी लिहिलं होतं की हे कर, सॉस घरी करून ठेव, पण हे टोमॅटो फार छोटे छोटे आहेत ना, तर ह्याचा खूप जास्त असा सॉस नाही होणार मला वाटतंय.
हम्म.
आणि सॉसचे टोमॅटो पण वेगळे असतील ना. आता हे सगळे ग्रीन टोमॅटो वाढू देत छान,
त्याला हम्म.
नाही का?
मिरच्या पण किती आल्या बघितलं का?
हो खूप आलेत.
चला परत एकदा खरडा करूया.
हम्म. आपण मिरचीचा खरडा म्हणतो ना, तर तिकडे संभाजीनगरला आई वगैरे सगळे ठेचा म्हणतात मिरचीचा, पण माझ्या तोंडात कायम ते खरडा खरडाच येतं.
हम्म.
जास्त बारक्या पण काढू नको, कारण मग त्या तिखटच नसतात.
हो बरोबर आहे.
हे बघा डब्बू पण आली इथे एक छोटीशी, पण ही अजून छोटी आहे म्हणजे. आणि मागे मस्त आलाय हा वेल कारल्याचा. गुलाबाच्या झाडाला किती छान पांढरे गुलाब आलेत बघा, तीन गुलाब आलेले आहेत, एवढे सुंदर आहेत, खूपच छान आलेत. हा तर एवढा सुंदर आहे ना गुलाब, खूपच सुंदर आहे. आणि बाकी नेहमी हे लागतातच आपल्या इथे, हे तर नेहमीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते, पण आज हे खूपच व्हाईट गुलाब छान दिसतात, सुंदर दिसतात, तर म्हणून मग म्हणलं व्हिडिओमध्ये दाखवावे.
एक वाटी हळीव घेतलेले आहे, तर आपण खोबरं किती आहे ते बघूया.
हम्म. आणि तुम्हाला मागे कदाचित थोडा आवाज येत असेल तर डिशवॉशर चालू केलेला आहे. लंच आमचं झालं आणि त्यानंतर डिशवॉशर चालू केलं, तर त्यामुळे त्याचा थोडा आवाज येत असेल. किती वाट्या झाल्या ग? तीन.
ही चौथी वाटी आहे, तर मला असं वाटतं की चार वाट्या आपण चार वाट्या खोबऱ्याचं हे करूया.
हा हा चार वाट्या खोबऱ्याला किती वाटी अळीव?
साधारण दीड वाटी तरी हळीव घालायला पाहिजे.
हम्म. सो पहिल्यांदाच अळीव आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं आणि त्या खोबऱ्यातल्या ओलाव्यामुळे हळीव फुगतात, तर ते मिक्स करून साधारण रेस्ट करून ठेवायचं एक तास दीड तास, आणि मग नंतर पुढची प्रोसेस करायची
हम्म हम्म हम्म. सगळे अळीव आता खोबऱ्यामध्ये मिक्स केलेले आहेत आणि आता ते छान हलवून घ्यायचं. तुला एखादा चमचा लागेल का त्याच्यासाठी?
आहे.
दिसताना किती सुंदर दिसतंय. <laughs>
हम्म.
खोबरं आणि असं वाटतं चॉकलेट चिप असल्यासारखं वाटतंय, पण
हा. हम्म. आणि कुणी कुणी खोबरे, आता आपण खोबरं नारळ फोडला की जे पाणी नारळातलं असतं ते सुद्धा याच्यामध्ये थोडंसं घातलं तरी चालतं.
ह्याच्यामध्ये तूप लागतं का?
तूप जेव्हा आपण हे गूळ आणि हे घालून शिजवतो त्यावेळेस पुढच्या रेसिपी.
पुढची रेसिपी म्हणजे. हम्म.
आता तरी फक्त खोबरं आणि हे मिक्स करून ठेवायचं.
हे मिक्स करायचं. चला आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता झाकून ठेवूया आणि मग एक तासाने पुढची रेसिपी जी आहे ती आई शेअर करेल. माझं काम चालू होतं तर सियाना, शौर्य आणि आजोबांनी मिळून हे बनवलंय. तर ती आता सियाना आपल्याला एक्सप्लेन करणार आहे काय काय बनवलंय ते.
सो आता म, हे सगळं um, हे सिटी मी बनवलं आहे आणि शौर्य आणि आजोबांनी. आणि हे um, हे कार वॉश आहे, हे कार वॉश आणि gas station plus charging station आपल्या टेस्लासाठी.
हां. हम्म. हम्म.
<laughs> आणि हे मेडो सगळं आणि हे ॲनिमल एग्ज इथे दोन्ही, आणि हे मेडो स्कूल आहे, हे दोन्ही हाऊसेस आहे आणि हे मॅन्शन आहे आणि आणि हे रेस्टॉरंट आहे.
हां. अच्छा. हां. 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 बर बर.
आणि हे बघ, हे सगळं पार्किंग लॉट आहे कार्ससाठी, हे मोटरसायकल पार्किंग आहे.
हां.
आणि आता शौर्य एक्सप्लेन करतोय. हे माझं स्कूल आहे and then and there's a school bus and there's a white house with Spider-Man inside and he's he's gonna slide.
O,
Look.
अरे वा, मस्त.
<laughs> He's gonna slide.
<laughs> पडलं. आणि इथे केलेला आहे हा ट्रेन ट्रॅक. आणि
आणि इथे एंड करतं, एक टनल आहे, अंदर नीट काउच जातं.
हा,
हे बघ मी.
अच्छा, तिकडून असं एक टनेल आहे. मग अशी तुम्ही बघितलंच की आपण काय काय तयारी इथे केलेली होती, म्हणजे सुरुवात केली आहे रेसिपीला, पण ते साईडला ठेवावं लागतं. सो आता दीड तास झाला असेल, दीड ते पावणे दोन तास. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी झाल्या. ॲक्च्युली मुलं खेळत होती, आम्ही त्यांच्याबरोबर बसलो होतो वगैरे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि त्यानंतर आता परत रेसिपी करायला स्टार्ट केलेली आहे. तर आता काय प्रोसेस आहे आई? हां, आणि तेवढ्या वेळामध्ये ॲक्च्युली आम्ही गूळ सुद्धा म्हणजे चिरून घेतलेला आहे. एक मिनिट आई दाखवते. तर गुळाची ढेप होती मोठी, पण एवढा तर गुळ आपल्याला लागणार नाहीये. आपल्याला किती लागेल आई ह्याच्यातला?
आपलं हे चार वाटी आहे खोबरं, तर साधारण निम्मा गूळ तरी पाहिजे आपल्याला.
हम्म हम्म
आणि प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ घालू शकतो.
म्हणजे दोन. हा, ते तर आहेच. मगाशी दिसत होतं त्याच्यापेक्षा नक्कीच हे आता वेगळं दिसतंय. आणि
आता त्या हळीवच्या बिया सगळ्या फुगलेल्या आहेत.
हा, तर मस्त झालंय आता. बरोबर आपण त्याला वेळ दिला ह्याचा अर्थ. आणि वेळ न देता आई म्हणली जर शिजवलं तर ते व्यवस्थित लागत नाही, ते शिजलं जात नाही. सो कंपल्सरी,
हा, म्हणजे ती बी तशीच राहते, कटकटीत राहते.
हा एक्झॅक्टली. सो त्यामुळे त्याला तेवढा वेळ द्यावाच लागतो. तर चला आता मोठी कढई इथे ठेवलेली आहे आणि ही परवा आईने आणलेली स्टीलची कढई आहे. तर या कढईमध्ये आता लाडू बनणार आहेत.
पहिले दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप गरम होत आहे. आता मी हे सगळं घालून घेते त्याच्यामध्ये.
मी पण शिकते, म्हणजे मला आता डिसेंबरमध्ये वगैरे जरा करून ठेवता येतील.
हं.
आणि एनिवे सियानाचं हे स्पोर्ट्स वगैरे चालूच असतं ना, अं, काय ते आपलं जिम्नॅस्टिक्स चालू असतं, स्विमिंग चालू असतं, सॉकर चालू असतं.
पण तुला माहिती आहे का, म्हणजे फक्त थंडीमध्येच हे खायचं असं नाही आहे.
सो हम्म
याच्यामध्ये फायबर आहे हळीवामध्ये, नंतर विटॅमिन ए, सी आणि विटॅमिन ई, कॅल्शियम आहे.
हां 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 कॅल्शियम आहे, आयर्न आहे.
हो.
तेच म्हणूनच जे अ, घरामध्ये लहान मुलं वगैरे खेळतात किंवा काही स्पोर्ट्स करतात किंवा इन जनरल हाईट वाढण्यासाठी पण अ, हळीव खूप चांगले असतात ना. तर मग अ, आता करूनच ठेवत जाईन मी, कारण की वाढतं वय असतं, उंची वाढते आता, त्यामुळे हेल्दी.
हं, हं. बरोबर आहे. हो.
तर आता या तिन्ही पण गोष्टी इथे ऍड केलेल्या आहेत, गूळ, अळीव आणि खोबरं.
हां.
आणि गॅस चालू केलाय, थोडंसं पहिल्यांदा तूप घातलेलं आहे आणि आता सगळं आई मिक्स करून घेतेय.
हां. थोडं पहिल्यांदा मंद ह्याच्यावर ठेवायचं. गूळ सगळा विरघळला पाहिजे.
म्हणजे आम्हाला तिघांना, अ, भावंडांना आईने अगदी लहानपणापासून हे दिलेत खायला. आणि ब्रेकफास्टमध्ये एक खायचा किंवा मग संध्याकाळी शाळेतून आल्यावर एक खायचा.
हं. हो.
तर त्यामुळे मला खूप आवडतो, लहानपणापासून खाते त्यामुळं. आई जेव्हा इथे येते किंवा आता सासूबाई आल्या होत्या तर त्यावेळेस माझा हाच प्रयत्न असतो की त्यांच्याकडनं जास्तीत जास्त ऑथेंटिक अशा रेसिपीज शिकायच्या, कारण की मी शिकले आईकडनं किंवा त्यांच्याकडनं, म्हणजे आईंकडनं, तर मी सियानाला काहीतरी शिकवू शकेन. तर म्हणून मग माझा हाच प्रयत्न असतो की जेव्हा पण भारतातून कोणी व्हिजिट करतं तर त्यांच्याकडून छान छान रेसिपीज शिकायच्या, ज्या आपल्या पारंपरिक रेसिपीज आहेत त्या. आणि आईला मी थोड्याशा नवीन रेसिपीज शिकवत असते, जसं की पास्ता, पिझ्झा वगैरे. आणि आता मुलं आहेत तर ते मग खातात पास्ता, पिझ्झा वगैरे, तर तेव्हा मग आई विचारत असते, मग हे असं करायचं का, हे असं करायचं का. त्यामुळं तिच्या जनरेशनच्या ज्या रेसिपीज आहेत त्या ती मला शिकवते आणि आता नवीन जनरेशन मधल्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी आईला शिकवत असते. हो ना.
तुम्ही अशाच या पारंपरिक रेसिपी जर का पुढे शिकत राहिलात आणि तुमच्या मुलांना शिकवत राहिलात तर ह्या जुन्या सगळ्या पारंपरिक ज्या काही रेसिपीज आहेत किंवा संस्कार आहेत किंवा पद्धती आहेत त्या हां त्या पुढच्या पिढीला पुढे पुढे जात राहतील.
हम्म. घरच्या पद्धती जात राहतील. बरोबर. नाहीतर मग काळानुसार त्या मग हा थांबतात.
त्या इथेच म्हणजे पुढे जाणार नाही, पुढच्या पिढीला ते सगळं समजणार नाही ना.
आणि कसं तुमच्या पिढीपर्यंत असं होतं की शिकण्याची तशी आवड होती. आता कसं मुलींना सगळं सांभाळायचंय, घर सांभाळायचंय, करिअर सांभाळायचंय, सगळंच आहे.
बरोबर आहे.
सो आता कसं ऍक्च्युली एफर्ट्स देऊन आता त्या रेसिपी शिकणं खूप महत्वाचं आहे.
त्यात आणखीन एक हे आहे की पूर् आमच्या वेळेला जॉईंट फॅमिलीचं हे खूप जास्त होतं, त्यामुळे आपोआपच घरामध्ये मोठ्या करेक्ट मोठी बहीण असायची, मोठ्या काकू असायची, मावशी असायची, तिच्याकडनं आम्हाला आपोआपच ते शिकता शिकता यायचं.
हा हा बघून बघून शिकलं जायचं.
पण आता काय विभक्त पद्धतीमुळे किंवा नोकरीनिमित्त दुसऱ्या गावाला गेल्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत ते शिकता येत नाहीत.
हा,
त्या मुद्दामून प्रयत्न करून शिकाव्या लागतात.
एक्झॅक्टली हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. सो असं शिकलंच पाहिजे असं मला वाटतं, म्हणून माझा प्रयत्न तसा आहे.
हे बघ स्नेहा, हे आता झालंय.
हम्म.
जेव्हा चमचा आपण गोल फिरवतो तेव्हा हे जे चमच्याचा आकार घेतो, हा हा चमच्याचा आकार येतो त्या पदार्थाला, याचा अर्थ आता हा झाले झालेला आहे.
हा, एकत्र, हा एकत्र आल्यासारखं होतं ना. हम्म. रेडी आहे. हा हा
आता हे बंद करायचं आणि थोडंसं गरम आहे म्हणून हे आत्ता तर आपण लाडू करू शकत नाही.
हा हा
आणि ह्याच्यामध्ये जायफळ, वेलदोडा जे काही घालायचं आहे ते थोडंसं कोमट झाल्यावर घालायचं.
हा. हम्म. म्हणजे त्याचा वास टिकून राहतो.
वास हा वास उडून जात नाही.
ते मी पुरणासाठी कायम तसं करते.
हा हो.
पुरण जेव्हा आपण बनवते थंड झाल्यावरती जायफळ ऍड करते, तर ह्याच्यासाठी पण सेम तसंच करायचंय.
हं.
इथे जायफळाची पूड करून घेतली आहे साईडला. आज प्लेटमध्ये मी आता हे थंड करण्यासाठी ठेवतीये. थोडा वेळ पसरून ठेवलं की लवकर थंड होईल. पण घरामध्ये सुगंध एवढा छान सुटलाय की काही विचारू नका. मला तर एकदम जुन्या आठवणीच ताज्या होतात, कारण की जसं मी म्हणलं की लहानपणी भरपूर खायचो आम्ही हे लाडू. हे लाडूचं जे सारण आहे ते आता एकदम थंड झालेलं आहे आणि आता ह्याचे लाडू वळून घेते आई. मला तर एवढे काय चांगले लाडू जमणार नाहीत करायला, त्याला प्रॅक्टिसच पाहिजे आणि मी लाडू फार रेअरली करते, त्यामुळं I don't think <laughs> मला एवढे परफेक्ट जमतील. आणि मुख्य म्हणजे एकसारखे होणं मुश्किल आहे. तसे लाडू वळायला तर वळताय पण येतील थोडेफार, पण
नाही तसं काही नाही. मग एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या मापाने सगळे करायचे, म्हणजे सगळे एकसारखे होतात.
हा हम्म तीन लाडू तयार झालेले आहेत आपले आणि आता आई सगळेच लाडू करून घेईल. मी पण एखाद दुसरा ट्राय करेन आणि मग नंतर आम्ही देवाला नैवेद्य दाखवू, कारण की घरामध्ये काही पण गोड केलं तर पहिल्यांदा देवाला नैवेद्य. नानी तिच्यासाठी एक छोटासा लाडू बनवते आणि तीच सांगेल आता कसा झालाय ते सगळ्यांना, कारण की स्पेशली तिच्यासाठी आणि शौर्यसाठीच बनवलेत लाडू. तुला पण द्यायचं? तू पण खाणार? हम्म, दोघांसाठी छोटे छोटे कर. हा, हा सीयू साठी आणि एक शौर्यसाठी.
Mm.
कसं झालं सीयू?
Soft.
आणि tasty?
Yummy. A lot like coconut because I see coconut shredded. एक नंबर.
<laughs> आई खुश झाली, सीयू आवडला.
<laughs> आवडले सिओ, तुला आवडला ना?
हो.
रोज एक लाडू खायचा. हा, ओहो, बेबीसाठी बेबी लाडू.
Eat it in one bite.
One bite. <laughs> कसं झालं शौर्य? नाही, सगळ्यांना सांग मस्त. मुलांना तर एकदम आवडला लाडू. आता मी टेस्ट करते.
एक नंबर तुझी कंबर, एक चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझी डिंपल, जे पाहिजे टेकी टेकी हाय.
मस्त झालं एकदम. अरे शौर्य,
शौर्याला आवडला?
हम्म शौर्याला खूप आवडला.
Sure, let's sing it.
पण आज छानशी अशी रेसिपी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेली आहे आणि I hope की तुम्हाला ही रेसिपी बघायला आवडली असेल, थोडंफार हार्वेस्टिंग बघायला आवडलं असेल, मुलांचा खेळ, अशा बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.
Like करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.